थोडे आतमध्ये गेले चालते. बस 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 बस. ओके.
नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग हा प्रस्तावित महामार्ग आपल्या यवतमाळ जिल्ह्यातून होऊ घातलेला आहे. या महामार्गाला Maharashtra तील 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे असे खोटे चित्र काही नेते मंडळीद्वारे निर्माण केले गेलेलं आहे आणि असं चित्र निर्माण करून शासनाने हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी केली जात आहे. या मागणीला आम्हा शेतकऱ्यांचा पूर्णतः विरोध आहे. आम्ही यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी तसेच आमच्या संपर्कात असलेले इतरही 10 जिल्ह्यातील शेतकरी, आमचं संभाषण त्यांच्याशी चालू आहे. आम्हा शेतकऱ्यांचा या महामार्गाला कुठलाही विरोध नाही आणि त्याचे मुख्य कारण म्हणजे हा महामार्ग शेतकऱ्यांचे भविष्य बदलणारा महामार्ग ठरणार आहे. त्याचबरोबर आम्हा शेतकऱ्यांचे जे युवक आहेत, बेरोजगार युवक आहेत, त्यांना रोजगाराची संधीसुद्धा या महामार्गाद्वारे उपलब्ध होणार आहे. आम्हा शेतकऱ्यांना, विदर्भातील शेतकऱ्यांना, कारण आपणा सर्वांना माहिती आहे विदर्भातील यवतमाळ जिल्हा हा शेतकरी आत्महत्येग्रस्त जिल्हा म्हणून नावारूपास आलेला आहे म्हणूया किंवा कुप्रसिद्ध आहे म्हणूया. हा जो कलंक आपल्या यवतमाळ जिल्ह्याला लागलेला आहे, या कलंकाला पुसण्याकरिता हा महामार्ग होणं अत्यंत गरजेचं आहे. या महामार्गाद्वारे आम्हा शेतकऱ्यांचा कच्चा माल किंवा आम्ही जे निर्मिती करतो, जे उत्पन्न पिकवतो, ते उत्पन्न मोठ्या शहरापर्यंत पोहोचण्याकरता आम्हाला या महामार्गाचा खूप उपयोग होणार आहे. त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्ग हा धार्मिकदृष्ट्यासुद्धा अत्यंत उपयोगाचा महामार्ग आहे. सर्व मंदिरे जे Maharashtra तील 3 शक्तिपीठं, 3.5 शक्तिपीठं आणि त्या व्यतिरिक्त जे मंदिरं या महामार्गाद्वारे जोडली जाणार आहेत, तर दर्शनार्थ्यांनासुद्धा या महामार्गाचा उपयोग होणार आहे. या महामार्गाद्वारे आम्हा शेतकऱ्यांची जी जमीन भूसंपादित केली जाणार आहे त्याचा योग्य मोबदला देऊन आम्हीसुद्धा पर्यायी व्यवस्था आमच्या उदरनिर्वाहाची करणार आहोत. आम्ही आमच्या या मिळणाऱ्या मोबदल्यामधून आमच्यासाठी शेती उपयोगी जमीन विकत घेऊन आमचा उदरनिर्वाह करणार आहोत. त्याचबरोबर हा महामार्ग आपल्याला उपलब्ध झाल्यास विदर्भ आणि पश्चिम Maharashtra हा मजबूतरित्या जोडला जाणार आहे. त्याच्यामुळे या महामार्गाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. तरी जे खोटे चित्र निर्माण केल्या जात आहे काही मोजक्या व्यक्तींद्वारा किंवा मोजक्या नेते मंडळींद्वारा, त्याचा आम्ही शेतकरी निषेध करतो आणि यवतमाळ जिल्ह्यातील तसेच इतर 10 जिल्ह्यातील शेतकरी या महामार्गाला पूर्णतः पाठिंबा देतो. आणि आमची एक मागणी आहे की या महामार्गाकरता लागणाऱ्या भूसंपादित केल्या जाणाऱ्या जमिनीचे भूसंपादन प्रक्रिया लवकरात लवकर राबवावी. येणाऱ्या पावसाळ्यातसुद्धा मोजणी प्रक्रिया पूर्ण केल्यास आमची कुठलीही हरकत राहणार नाही, एवढंच मला सांगायचे आहे.
नाव काय तुमचं?
माझं नाव सचिन कृष्णाजी माहुरे, कळंब.
माझं म्हणणं एवढंच आहे की शक्तीपीठ महामार्ग जो मार्ग होणार आहे ते सगळ्यांच्या हितासाठी आणि एक्सपोर्ट इम्पोर्टसाठी हे चांगलं महामार्ग ठरणार आहे. आणि याच्यातून जे राजकारण राजकीय लोक करत आहे यांना आमच्या हितासाठी करावं आणि असं काही शेतकरीला फसवणुकीची कारनामे करावेत नाही आणि आम्हाला मोबदला चांगला भेटावं यासाठीच आम्ही निवेदन देण्यात येत आहे जिल्हाधिकारी कार्यालयासोबत. आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पण आमचं निवेदन आहे की आमची चांगली भूमिका त्यांच्यापर्यंत पोहोचवावी आणि आमची जी भावना आहे आम्हाला चांगला मोबदल्यासाठी आम्ही इथे सगळेजण मिळून हजर आहोत. बस एवढंच बोलायचं.
काय नाव तुमचं?
विकास चव्हाण.
मी या महामार्गाबद्दल आनंद व्यास मी एवढंच सांगू इच्छितो की रस्ते हे विकासाचं पहिलं पाऊल असते आणि आपल्या या Maharashtra मधून अनेक असे मोठे मोठे महामार्ग विकासाच्या दृष्टीनं तयार झालेले आहेत. त्यापैकी गोवा शक्तीपीठ हा एक महामार्ग ह्या यवतमाळ जिल्ह्यातून काही शेतकऱ्यांच्या शेतीमधून जात आहे. पण मला असं म्हणायचं आहे की या रस्त्यासाठी हा रस्ता तयार होत असताना काही भाग जंगलातून जात आहे, काही शेतीच्या भागातून जात आहे, पण अतिशय अशी थोडी बहुत शेती या शेतकऱ्यांची जात आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की आज आम्ही जे निवेदन द्यायसाठी इथे आलेलो आहोत की आमचा या महामार्गाला समर्थन आहे. त्याचप्रमाणे भूसंपादनाची जी प्रक्रिया आहे तीसुद्धा लवकरात लवकर त्यांनी करावी. आणि विशेष आणि महत्त्वाची मागणी अशी आहे की आम्हाला या जमिनीचा मोबदला हा सन्मानजनक आणि जेणेकरून आम्हाला दुसऱ्या ठिकाणी पुन्हा थोडी बहुत शेती घेता येईल अशा प्रकारचा द्यावा, अशी विनंती आम्ही माननीय श्री जिल्हाधिकारी महोदय यांना केलेली आहे.
काय नाव तुमचं?
आनंद व्यास.